अहो हे मराठी आले कुठं ना सांगा शिंदे साहेब तुम्ही आम्हाला इथं बसून. आणि ढोलकीला बांधून तुझा पाय पाय पाय, वळ वळ केलं तरी सोडायचं नाही. ढोलकीला बांधून तुझा पाय पाय पाय, आरक्षण घेतल्याशिवाय सोडायचं नाही.
आरक्षणाच्या मुद्द्याला घेऊन जरांगे पाटील हे अंतरवली ते मुंबई निघालेले आहे आणि त्या दरम्यान हजारो मराठा बांधव जे आहेत त्याच्यासोबत आहेत. काही मराठा बांधव जे आहेत रस्ते जात असताना या ठिकाणी ढोलकी वगैरे टाळ वगैरे घेऊन या ठिकाणी बसलेले आहेत आणि त्यांनी गाणं देखील एक बनवलेलं आहे. नेमकं ते काय गाणं आहे आपण ऐकूया. काय काय दादा, का कोणतं गाणं तुम्ही एक बनवलेलं आहे नेमकं?
गाणं आम्ही ह्या सरकारवर आता आहे त्या सरकारवर गाणं बनवलेलं आहे. ते गाणं म्हणजे असं, आणि ढोलकीला बांधून तुझं पाय पाय पाय, आणि आरक्षण घेतल्याशिवाय सोडायचं नाही. ढोलकीला बांधून तुझं पाय पाय पाय, आरक्षण घेतल्याशिवाय सोडायचं नाही. अहो हे मराठी आले कुठून, अहो हे मराठी आले कुठून सांगा शिंदे साहेब तुम्ही आम्हाला इथं बसून. आणि ढोलकीला बांधून तुझा पाय पाय पाय, वळ वळ केलं तरी सोडायचं नाही. ढोलकीला बांधून तुझा पाय पाय पाय, आरक्षण घेतल्याशिवाय सोडायचं नाही.
नक्कीच आपण जर या ठिकाणी पाहिलं तर ढोलकीला बांधून तुझं पाय पाय आरक्षण घेतल्याशिवाय सोडणार नाही असं देखील गाणं या ठिकाणी बनवण्यात आलेलं आहे. असे गाणे म्हणत म्हणत हा मराठा बांधव जो आहे हा मुंबईच्या दिशेने आता रवाना होताना आपल्याला दिसत आहे. मी antravali sarati.